नमस्कार मित्र, मी संजय गुरव. आज आपण यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ SYBA मधील मानसशास्त्र या विषयाचा पेपर 216 मी आणि माझे वर्तन या विषयातील पुस्तक 2 घटक 1 या घटकाचा आज आपण या घटकाचा स्मृती आणि स्वरूप, स्मृती स्वरूप आणि संस्करण या घटकाचा आज आपण माहिती मिळवणार आहोत. तर या घटकामध्ये काय काय आहे, कोणत्या कोणत्या संकल्पना आल्या आहेत, त्या संकल्पनांचा आपण साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये समजून घेण्यात, त्या संकल्पना समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जेणेकरून ज्यावेळी तुम्ही पुस्तक वाचायला घ्याल त्यावेळी त्या मानसशास्त्रातील जटिल, कठीण, अवघड अशा संकल्पना समजून घेण्यास तुम्हाला मदत होईल ज्यावेळी तुम्ही हे लेक्चर ऐकल्यानंतर. चला तर मग साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये मानसशास्त्रातील मी आणि माझे वर्तन पेपर 216मधील घटक 1 स्मृतीचे स्वरूप आणि संस्करण या घटकाचा आज आपण अभ्यास करूया. तर या घटकामध्ये काय काय दिलेलं आहे त्याचा आढावा घेऊया आपण. सुरुवातीला स्मृतीचे सर्वसाधारण स्वरूप, स्मृतीच्या आधुनिक व्याख्या, स्मृतीच्या अवस्था, वेदनिक नोंद, अल्पकालीन स्मृती, दीर्घकालीन स्मृती, स्मृतीविषयक काही प्रारूपे, प्रारूपे म्हणजे मॉडेल्स, हेबची उपपत्ती, वाघ आणि नॉर्मनचा आराखडा, ॲटकिन्सचे आणि शिफ्रेनचे आराखडा, स्मृतिकक्षा म्हणजे काय ते समजून घ्यायचं आहे, दीर्घकालीन स्मृती संघटन, त्यात शब्दार्थ स्मृती, प्रासंगिक स्मृती यांचा समावेश आहे, धारणेचे स्वरूप, बोधावस्था, उपबोधावस्था, अबोधावस्था ह्या संकल्पना समजून घ्यायच्या आहेत. धारणेच्या मापन पद्धती काय त्या समजून घ्यायच्या आहे, प्रत्यावाहन काय आहे, प्रत्याभिज्ञा काय आहे, पुनरध्ययन काय आहे, पुनर्रचना काय आहे, ह्या संकल्पना समजून घ्यायच्या आहेत. संस्करणातील टप्पे, संवेदन, प्रतिमा निर्मिती, अर्थग्रहण ह्या संकल्पना समजून घ्यायच्या आहेत. पुढे आहे संकेतन. संकेतन एक प्राथमिक विचार ही संकल्पना समजून घ्यायची आहे. संकेतन प्रक्रिया कशी चालते ते समजून घ्यायचे आहे. त्यामध्ये लघुकरण आहे, विस्तार संकेतन म्हणजे काय, बहुउद्देशीय संकेतन म्हणजे काय, ह्या गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. निवड तत्व ही संकल्पना समजून घ्यायची आहे. संवेदन आणि संकेतन यामध्ये चिन्हरूप प्रतिरूप म्हणजे काय ते समजून घ्यायचं आहे. स्मरण संकेतांचे प्रकार, दृक प्रतिमा स्मरण संकेतन म्हणजे काय, अमूर्त संकेतन संकल्पना समजून घ्यायचे आहे. चिन्हाचे संकेतन समजून घ्यायचे आहे, संकल्पना समजून घ्यायचे आहे. स्मृतिसंचय, साठवण ही संकल्पना समजून घ्यायची आहे. पूर्वानुभव आठवणे, नंतर अगदी ओठांवर, वैदिक स्मृती संचयातून आठवणे, अल्पकालीन स्मृतीतून आठवणे, स्टर्नबर्गचा प्रयोग, रन्सचे स्पष्टीकरण ह्या सर्व संकल्पना समजून घ्यायच्या आहेत. स्मृती संघटन प्रकार काय हा समजून घ्यायचा आहे. प्राथमिक संघटन, दुय्यम संघटन, कनेक्टिकट विद्यापीठातील संशोधन, समुच्चयीकरण, व्यक्तिनिष्ठ संघटन ह्या सर्व संकल्पना आज आपल्याला समजून घ्यायच्या आहेत. तर चला तर मित्रांनो, मानसशास्त्राचे स्मृतीचे स्वरूप आणि संस्करण समजून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर ह्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल, Vidya EduCare या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोचतील, नवीन नवीन अभ्यासक्रमाचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोचतील. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, हे चॅनल तुमच्या मित्रांपर्यंत पोचवा, जेणेकरून त्यांनाही ह्या चॅनल माध्यमातून त्यांचाही अभ्यास होईल, त्यांच्यापर्यंतही अभ्यासक व्हिडिओज आहेत पोचतील आणि त्यांनाही ज्ञान प्राप्त होईल. तर चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घालवता आपण पुढील या घटकास सुरुवात करूया. तर मानसशास्त्र स्मृतीचे स्वरूप आणि संस्करण हे संकल्पना हे काय म्हणते, स्वरूप कसं आहे, संस्करण म्हणजे काय हे समजून घेऊया. स्मृतीचे सर्वसाधारण स्वरूप याची व्याख्या अशी घेता येईल की स्मृती म्हणजे भूतकाळातील अनुभव, घटना, ज्ञान, भावना यांचे संगोपन, साठवण, टिकवण व आवश्यकतेप्रमाणे आठवणे. स्मृती म्हणजे काय? भूतकाळातील अनुभव, घटना, ज्ञान, भावना, शिकलेल्या गोष्टी यांचे संगोपन, साठवण, टिकवण आणि आवश्यकतेनुसार गरजेप्रमाणे ते आठवणे. म्हणजे ज्या गोष्टी आपण आयुष्यात दैनंदिन जीवनामध्ये ज्या गोष्टी पाहतोय, अनुभवतोय, भूतकाळातल्या ज्या गोष्टी आपल्या स्मरणात राहिलेल्या आहेत, त्यांचे साठवण केलेले आहेत, मग त्या भावना, ज्ञान, ज्या काय घटना घडलेल्या आहेत, जे काय अनुभव आलेले आहेत, जे काय आपण शिकलेलो आहोत, त्यांचं सगळ्यांचं संगोपन केलेलं आहे आपल्या स्मरणामध्ये, स्मरणशक्तीमध्ये किंवा बुद्धीच्या एका कोपऱ्यामध्ये जिथे स्मरणशक्ती साठवली जाते, त्यांची साठवण, टिकवण आणि गरजेप्रमाणे ते आठवलं जातं, तर त्याला स्मृती असं म्हटलेलं आहे. ओके, याचा अर्थ असं सांगता येईल की संवेदातून आलेली माहिती मेंदू साठवतो व योग्य वेळी ती पुन्हा उपलब्ध करून देतो. आपले जे ज्ञानेंद्रिय आहेत त्या ज्ञानेंद्रियामार्फतून आपण बाहेरील गोष्टींचा अनुभव घेतो, शिकतो, ते संवेदन करतो आणि ती माहिती कुठे जाते, मेंदूपर्यंत जाते आणि मेंदू ती माहिती साठवून ठेवतो आणि ज्या ज्यावेळी आपल्याला त्याची गरज भासते, त्या आठवणींची गरज भासते, त्या त्यावेळी गरजेप्रमाणे मेंदू ती साठवलेले स्मृती आहे ती पुन्हा उपलब्ध करून देतो. उदाहरणार्थ शाळेत शिकलेला धडा परीक्षेत लिहिणे. हेच पहा ना, आपण वर्षभर अभ्यास करतो, का अभ्यास करतो की परीक्षेच्या वेळेस ते सगळा केलेला अभ्यास पुन्हा आपल्याला आठवावा. ज्यावेळी ते प्रश्न पत्रिका आपल्यासमोर येईल त्या प्रश्नांचे उत्तरं आपल्याला आठवावे, त्यासाठी आपण वर्षभर केलेला जो अभ्यास आहे तो आपल्या मेंदूमध्ये साठवला जातो आणि परीक्षा वेळेस ते सगळं साठवलेलं माहिती, अभ्यास मेंदू उपलब्ध करून देतो परीक्षेच्या वेळेस.
हार्मन एबिंगोस याने, या शास्त्रज्ञाने स्मृती संशोधनाचा पाया रचला होता. ओके. स्मृतीच्या आधुनिक व्याख्या. स्मृती ही कोडिंग, साठवण, स्टोरेज आणि पुनर्प्राप्ती, रिट्रायवल या प्रक्रियांचा एकत्रित परिणाम आहे. स्मृती म्हणजे काय? कोडिंग. कोडिंग नंतर मग ती साठवली जाते आणि नंतर मग पुनर्प्राप्ती केली जाते, रिट्रायवल या प्रक्रियांचा एकत्रित परिणाम आहे. म्हणजे आपण काय माहिती ग्रहण करतो, कोडिंग म्हणजे ग्रहण करतो, नंतर मग ती साठवली जाते आणि ज्या ज्यावेळी आपल्याला त्या माहितीची गरज भासते त्या त्यावेळी तो मेंदू आपल्याला ती पुन्हा उपलब्ध करून देतो. तर ह्या सगळ्या प्रक्रियेचा एकत्रित परिणाम म्हणजे स्मृती होय, आठवण होय. ओके. हिलगार्ड, स्मृती म्हणजे पूर्वानुभवातील वर्तनाच्या परिणामांचे संगोपन. म्हणजे हिलगार्डच्या मते काय, स्मृती म्हणजे जे पूर्वी जे आपल्याला अनुभव आलेले आहेत, अनुभवातील आपलं वर्तन झालेलं आहे, त्या वर्तनाच्या परिणामांचे, ते वर्तन पूर्व जे आपल्याला अनुभव मिळाले आहे त्यातून जे आपलं वर्तन झालेलं आहे त्यांचं जे ते परिणाम त्यांचं संगोपन केलेलं आहे त्याला स्मृती म्हटलेलं आहे. स्मृतीच्या अवस्था काय काय आहेत पाहूया. ओके. वेदनिक नोंद, सेन्सरी रजिस्टर, याचा अर्थ संवेदनांनी मिळाली तात्पुरती नोंद. आता वेदनिक संवेदनांनी जे आपल्या ज्ञानेंद्रियांनी जे मिळालेली माहिती आहे ही तात्पुरती नोंदली जाते. तिथे ते 0.5 ते 3 सेकंदामध्ये ही साठवली जाते. जसे की डोळ्यांनी पाहिलेली झटपट प्रतिमा, म्हणजे आपल्या अवतीभोवती ज्या गोष्टी बऱ्याच चाललेल्या असतात आणि सगळीकडे आपण पाहत असतो, त्यातल्या ज्या झटपट प्रतिमा 2 सेकंद 3 सेकंद आपल्यासमोर राहतात, पण त्या काही आपल्या कायमच्या स्मरणात राहत नाहीत. ते थोड्याशा ह्याच्यासाठी नजरेत राहतात आणि ते निघून जातात. त्याला वेदनिक स्मृती म्हटलेलं आहे. ती दीर्घकाळ राहत नाही, तात्पुरती स्वरूपाची सेन्सरी स्मृती असते ती. अल्पकालीन स्मृती, शॉर्ट टर्म. पहिलं आहे तात्काळ जी दिसते आणि लगेच काही सेकंद राहतात आणि आपण विसरून जातो, त्याला वेदनिक स्मृती म्हटले जाते. ती वेदनिक नोंदाची स्मृती म्हटली जाते. नंतर मग अल्पकालीन स्मृती, शॉर्ट टर्म मेमरी, थोडा वेळ 15 ते 30 सेकंद माहिती लक्षात ठेवणे. ओके. ती ह्या स्मृतीमध्ये काय, अल्पकालीन स्मृतीमध्ये काय, तर 15 ते 20 सेकंदापर्यंत जे आपल्याला आपल्या ज्ञानेंद्रियातून माहिती मिळाली आहे ती आपण 15 ते 30 सेकंद लक्षात ठेवतो, आठवणीत ठेवतो, स्मृतीत ठेवतो. फोन नंबर तात्पुरता लक्षात ठेवण्याचं उदाहरण आहे. नंतर मग म्हणजे एखादी गोष्ट तात्पुरत्या काळासाठी लक्षात ठेवणे. दीर्घकालीन स्मृती, लाँग टर्म मेमरी. ओके. माहितीच्या दीर्घकाळासाठी साठवण ठेवणे, मिनटापासून आयुष्यभर. जसं की आपण बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ते व्यवस्थित लक्ष केंद्रित करून, अवधान केंद्रित करून ऐकतो, स्मरण करतो, आत्मसात करून घेतो, ग्रहण करून घेतो ती माहितीची. कारण का ते दीर्घकाळ टिकावं. ज्या ज्यावेळी आपल्याला त्याची गरज भासेल त्या त्यावेळी आपल्याला दीर्घकाळ स्वरूपासाठी, दीर्घकालीन काळासाठी आपण ज्या माहिती साठवून ठेवतो त्याला दीर्घकालीन स्मृती म्हटलं जाते.
ती माहिती मिनटापासून ते आयुष्यभर ती माहिती साठवली जाते. भाषेचं कौशल्य, गाणं गाणं पहा तुम्ही लहानपणी एखादं गाणं पाठ करून ठेवलं असेल तर तुम्ही पुढच्या 10 वर्षानंतरही ते गाणं तुम्हाला आठवतं. तसं अभ्यासाचं पण आहे की आपण तुम्ही अभ्यास तो करतो तो आपण परीक्षेच्या वेळी आठवतो. काही केले आपल्याला लहानपणीचा पण अभ्यास मोठे झाल्यानंतर आपल्याला आठवत असतो. उदाहरणार्थ गणितं वगैरे जे आहेत. स्मृतिविषयक काही प्रारूपे, प्रारूपे म्हणजे मॉडेल्स, काही मॉडेल्स दिलेले आहेत. आठवणी, स्मृतिविषयक काही मॉडेल्स त्यांनी बनवलेले आहेत. हेबची उपपत्ती, हेबची उपपत्ती काय म्हणते? न्यूरॉन्समध्ये वारंवार एकत्र सक्रियता, सेल असेंब्लीज तयार होतात आणि स्मृती टिकते. म्हणजे न्यूरॉन्समध्ये वारंवार एकत्र सक्रियता, सेल्स असेंब्लीज तयार होतात आणि स्मृती टिकते. शास्त्रज्ञ डोनाल्ड हेब. नंतर मग वाघ आणि नॉर्मनचा आराखडा काय म्हणतो? संगणकीय प्रक्रियासारखी स्मृती प्रक्रिया, इनपुट, स्टोरेज, रिट्रायवल. जसं कम्प्युटरचं कसं, कम्प्युटर कसा काम करतो, माहिती घेतो, स्टोअर करतो, इनपुट देतो आपण त्यांना, ते स्टोरेज होतं आणि ज्या ज्या वेळी आपल्याला गरज बसते त्या त्यावेळी तो आपल्याला रिट्रायवल म्हणजे पुन्हा उपलब्ध करून देतो. त्याला संगणकीय प्रक्रियेसारखी स्मृती म्हटलेलं आहे. ॲटकिन्सची शिफ्रिन आराखडा, 3 टप्प्यांचे मॉडेल्स, सेन्सरी, STM आणि LTM या 3 मॉडेल्समध्ये स्मृती काम करते. अजय शास्त्रज्ञ रिचर्ड ॲटकिन्सन आणि रिचर्ड शिफ्रिन हे शास्त्रज्ञ होते. स्मृतिकक्षा म्हणजे काय? स्मृती टिकून राहण्याची, कार्य करण्याची कमाल क्षमता म्हणजे स्मृतिकक्षा होय. म्हणजे आता आपण 3 ह्याच्यामध्ये आपण स्मृती पाहिलं. एक आहे वेदनिक नोंद प्रकारची स्मृती, जी काही सेकंदासाठी ती राहते, ती झटपट आपल्या नजरेतून येते आणि निघून जाते. काही मग अल्पकालीन स्मृती आहे, ती 15 ते 30 सेकंदापर्यंत राहते आणि काही दीर्घकालीन स्मृती आहे, ती कायमस्वरूपाची असते. ओके, तर त्यात स्मृतिकक्षा म्हणजे स्मृती टिकून राहण्याची, कार्य करण्याची कमाल क्षमता जी आहे, म्हणजे जी आपण स्मृती मिळवली आहे त्याची कमाल क्षमता जी आहे, जास्तीत जास्त जी क्षमता आहे तिला स्मृतिकक्षा म्हटलेलं आहे. उदाहरणार्थ अल्पकालीन स्मृती 2 10 घटक मिलर. उदाहरणार्थ अल्पकालीन स्मृती, दीर्घकालीन स्मृती ह्या कशा स्मृती कक्षा आहेत, त्यांची क्षमता किती वेळेपर्यंत, कमाल क्षमता किती आहे ती दर्शवते. प्रकार काय? शब्दार्थ स्मृती, सिमॅन्टिक मेमरी. येथे तथ्ये, संकल्पना, सामान्य ज्ञान याचा अर्थ. उदाहरण, पुणे महाराष्ट्रात आहे.
शब्दार्थ स्मृती काय? शब्दांवरून लक्षात ठेवणे. तथ्य, संकल्पना, सामान्य ज्ञान. पुणे महाराष्ट्रात आहे. पुणे आपण म्हटलं तर पुणे कुठे आहे? महाराष्ट्रात आहे. त्या संदर्भावरून लक्षात ठेवणे, शब्दार्थावरून लक्षात ठेवणे. प्रासंगिक स्मृती की एपिसोडिक मेमरी, वैयक्तिक अनुभव, प्रसंग. म्हणजे माझा पहिला शाळेचा पहिला दिवस, म्हणजे माझा शाळेचा पहिला दिवस म्हणजे आपण आठवतो पहिला दिवस कसा गेला, ती प्रासंगिक आहे. ज्या घटना घडलेल्या आहेत त्या प्रासंगिक स्मृतीमध्ये मोडतात. ओके, ते आपण लक्षात ठेवतो. आणि शब्दार्थ म्हणजे शब्दांवरून आपण लक्षात ठेवतो. नंतर मग धारणेचे स्वरूप, लेवल ऑफ अवेअरनेस. अवेअरनेस काय बघूया, कोणत्या कोणत्या लेवल्स आहेत. ओके, एक बोधावस्था म्हणजे हे लेवल्स काय आहेत, स्मृतीचे लेवल काय आहेत, म्हणजे स्तर काय आहेत, कोणत्या कोणत्या स्तरावर स्मृती काम करते. एक आहे बोधावस्था, कॉन्शियसनेस, सध्याच्या क्षणी जाणीवेत असलेली माहिती. बोधावस्था म्हणजे कॉन्शियसनेस, जे ॲक्टिव्ह आहे, जे सध्या मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही माझे लेक्चर ऐकताय, ही बोधावस्था आहे. ओके, सध्याच्या क्षणी तुम्हाला जे जाणवत असलेली माहिती. नंतर मग उपबोधावस्था, सबकॉन्शियस, सध्या सध्या नाही पण सहज मिळणारी माहिती. ती बोधावस्थेमध्ये जे आपण पाहतोय, अनुभवतोय, ज्ञानेंद्रियांनी ती माहिती आपण गोळा करतोय, ती बोधावस्था, ती ॲक्टिव्ह कॉन्शियसनेस म्हटलं जातं. ती जाणवते, जागेपणे असलेली स्मृती आहे. ओके, आणि उपबोधावस्था म्हणजे काय, सबकॉन्शियसमध्ये ती सध्या नाही आहे पण सहज मिळणारी माहिती, पण ती आपल्या मेंदूमध्ये कुठेतरी स्टोअर झालेली असते मेंदूमध्ये, आणि ज्या ज्यावेळी ती माहिती पाहिजे असते त्यावेळी ती सहज मिळते. त्याला उपबोधावस्था, सबकॉन्शियस माइंडमध्ये ती स्टोअर झालेली असते. म्हणजे ज्या जुन्या आठवणी वगैरे आहेत त्या सध्याच्या नसतात, दैनंदिन जीवनातल्या नसतात, पण त्या पूर्वी घडलेल्या असतात. त्या कधी आपल्याला आठवायच्या असतात, आठवतात, सबकॉन्शियस माइंडमध्ये सेव्ह झालेले असतात, स्टोअर झालेले असतात. ज्यावेळी त्या घटना गोष्टी आपल्याला आठवू लागतात किंवा जुना मित्र आठवला की शाळेचे दिवस आठवतात, तर ती उपबोधावस्था स्मृती झाली. अबोधावस्था, अनकॉन्शियसनेस, दडपलेले अनुभव, जे एकदम दडपलेले आहेत, जे आठवणीत येत नाही आहेत, तसे अनुभव म्हणजे अबोधावस्थेमधले आहेत, स्मृती झाली. धारण्याच्या मापन पद्धती. आता धारणेच्या मापन पद्धती काय? प्रत्यावाहन, रिकॉल, माहिती थेट आठवणे, कविता म्हणणे, हे म्हणजे प्रत्यावाहन, रिकॉल करणे, जे स्मृती आहे ती रिकॉल करणे, ती थेट आठवणे, माहिती थेट आठवणे, कविता म्हणणे. प्रत्यभिज्ञा, रिकग्निशन. रिकग्निशन म्हणजे प्रज्ञाभिज्ञा म्हणजे काय? ओळख, ओळखून आठवणे. म्हणजे एखाद्याचं नाव आपल्याला आठवत नसेल तर आपण त्याला फोटो दाखवला की त्या फोटोवरून त्याचं नाव आठवतो. मग तो कधी कधी आठवत नाही, आपण त्यांना नावं सांगून आठवत नाही, मग तो फोटो दाखवायला लागतो. मग फोटो दाखवला की तो आठवतो की नेमका कोण आहे. ओळखीचा चेहरा पाहणे.
पुनरअध्ययन, पुन्हा शिकणे, आधी शिकलेल्या गोष्टी पटकन शिकणे. मुख्य प्रयोग एबिंगॉस, म्हणजे एखादी गोष्ट आपण अगोदर शिकलो आहोत ती पुन्हा चांगल्या प्रकारे लक्षात राहण्यासाठी त्याचं पुनराध्ययन करणं, पुन्हा शिकणे, जेणेकरून ते पुन्हा शिकल्याने ती गोष्ट चांगली पटकन शिकण्यात येते. पुनर्रचना, रिकन्स्ट्रक्शन, आठवणींची गटिंग, क्रम लावणे. तर पुनर्रचना म्हणजे काय की आपल्याला जर एखादा विषय शिकायचा असेल तर आपण तो अभ्यास करतो, मग ते जर अभ्यास आपण क्रमवार शिकलो, क्रमाक्रमाने जर ते अभ्यास शिकत आलो, त्याचा क्रमवार केला तर ते व्यवस्थितरित्या आपल्याला ते एक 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 गोष्टी आठवत जातात. जर आपण क्रमबद्ध नियमबद्ध जर अभ्यास नाही केला तर ते आठवणं जरा कठीण होतं. अधूनमधून जर आपण घटकांचा अभ्यास केला तर ते आठवत नाही, पण ते क्रमाने जर अभ्यास केला तर त्या गोष्टी चांगल्या होतात. त्याची रिकन्स्ट्रक्शन, त्याचं पुन्हा जे काही तुम्ही शिकलात त्याचं ते पुनर्रचना करा, लाईनअप करा आणि त्या क्रमवार तो अभ्यास आठवा किंवा अभ्यास करा. केल्याने ती आठवणीत चांगली राहते. म्हणजे आपण अभ्यास केला ते क्रमाने आठवणे किंवा क्रमाने लावणे. संस्करणातील टप्पे. टप्पे काय आहेत पाहूया आता संस्करणातले. संस्करण म्हणजे संस्करणातील टप्पे, कोडिंग. संवेदन, माहिती इंद्रियातून मिळणे. संवेदन म्हणजे काय आहे की समजणे, जे आपल्याला इंद्रियांतून माहिती मिळते ती आपण समजून घेणे म्हणजे संवेदन होय. माहिती इंद्रियांतून मिळते. सगळे आपले जे पंचेंद्रिय आहेत, ज्ञानेंद्रिय आहेत, त्याच्यातून आपल्याला माहिती मिळत असते. प्रतिमा निर्मिती, मानसिक प्रतिमा बनवणे. एखादी गोष्ट आपल्याला माहीत नसेल, त्याचा अर्थ मग कळत नसेल, तर ती गोष्ट साठवून ठेवण्यासाठी ती त्याची प्रतिमा तयार करणे, मानसिक प्रतिमा बनवणे, इमॅजिन करणे म्हणजे प्रतिमा निर्मिती. नंतर मग अर्थग्रहण, त्या प्रतिमेला अर्थ देणे. जी काही तुम्ही प्रतिमा बनवताय त्या प्रतिमेला अर्थ द्या, म्हणजे तो शब्द पुन्हा जर तुम्हाला नजरेसमोर आला, तुमच्या संपर्कात आलास तर त्या शब्दाचं जे तुम्ही इमॅजिन बनवलेलं आहे, त्याला जे अर्थ दिलेला आहे तो अर्थ तुम्हाला येतो. ओके, तर हे संस्करणातील टप्पे झालेले आहेत. पुढे संकेतन. संकेतन एक प्राथमिक विचार, माहितीला कोडमध्ये प्रतिनिधित्वात बदलण्याची प्रक्रिया ही स्मृती टिकवण्यासाठी महत्त्वाची आहे. संकेतन, माहितीला कोडमध्ये म्हणजे संकेतांमध्ये एखादी माहिती आली की त्याला संकेत रूपाने त्याला नमूद करून ठेवणं, मग जेणेकरून तुम्ही संकेत रूपाने नमूद करून ठेवलास की त्या संकेताने तुम्हाला ती माहिती सहजपणे आठवता येते, लगेच ती माहिती तुमच्या नजरेसमोर येते, उपलब्ध होते. संकेतन प्रक्रिया. लघुकरण, माहिती गटांमध्ये साठवणे. नंतर मग विस्तार संकेतन, एलॅबोरेटिव्ह एन्कोडिंग, माहितीला पूर्वज्ञानाशी जोडणे. म्हणजे विस्तार करणे संकेतन म्हणजे काय, जे अगोदर माहिती असेल त्या माहितीची नवीन माहिती जोडून ठेवणे, जेणेकरून नवीन माहिती जर आठवणीत राहत नसेल तर जुनी माहिती आपल्या चांगल्या स्मरणात राहिलेली असेल, त्याच्या आधारे नवीन माहिती ओळखणे. नंतर मग बहुउद्देशीय संकेतन, दृक श्राव्य अर्थ यांचा संयुक्त वापर. दृक म्हणजे दृश्य, श्राव्य म्हणजे ग्रहण ऐकणे आणि अर्थ समजा यांचा संयुक्त वापर करून माहिती लक्षात ठेवणे. नंतर मग निवड तत्व, सिलेक्टिव्ह अटेन्शन, फक्त महत्त्वाच्या माहितीवर लक्ष केंद्रित करणे, स्मृती टिकवण्यास मदत होते. ज्यावेळी आता तुम्ही हे जे लेक्चर ऐकताय, ओके, ते इतरही गोष्टी तुमच्या अवतीभोवती घडत असतील, पण तुम्ही जर इतर गोष्टींना टाळून फक्त लेक्चर ऐकण्याकडेच लक्ष दिलात आणि त्यात तुम्ही ही स्क्रीन पाहताय, स्क्रीन पाहण्यावरती लक्ष दिलात तर तुम्हाला हे चांगल्या प्रकारे समजेल. म्हणजे ज्या ज्या गोष्टी 10 गोष्टी तुमच्या अवतीभोवती घडत आहेत त्यातली ही गोष्ट तुम्ही निवडलीत, लेक्चर ऐकणं आणि स्क्रीन बघणं, पण फक्त तुम्ही लेक्चर ऐकताय आणि इतर तुम्ही पाहण्याची क्रिया इकडे तिकडे पाहताय तर ते व्यवस्थित क्रिया होणार नाही. तर ते दोन्ही गोष्टी तुम्ही एकत्रित केलेत, पाहण्याची क्रिया, लेक्चर ऐकण्याची क्रिया आणि स्क्रीन पाहण्याची क्रिया, तर चांगल्या प्रकारे तुमचं लक्ष केंद्रित होईल. आणि लक्ष केंद्रित करणे एकाच माहितीवर, एकाच महत्त्वाच्या माहितीवर, म्हणजे ही जी महत्त्वाची गोष्ट आहे त्याच्यावर लक्ष केंद्रित करताय तुम्ही, जेणेकरून तुम्हाला हे चांगल्या प्रकारे तुम्ही समजून घेऊ शकता. संवेदन आणि संकेतन, सिम्बॉलिक आणि रिप्रेझेंटेशन. माहिती प्रतीक चिन्हरूपात साठवली जाते, भाषा, प्रतिमा, आकृती. ओके, संवेदन, समजणे आणि संकेतन जे आपण समजून घेतोय ते प्रतिमा, आकृती, इमॅजिन, चित्ररूपामध्ये साठवली जाते, भाषा या अशा रूपामध्ये साठवली जाते. सिम्बॉलिक, सिम्बॉलमध्ये ते साठवल्यास ते चांगलं स्मरणात राहतं. स्मरण संकेतांचे प्रकार, दृक प्रतिमा स्मरण संकेतन, व्हिज्युअल इमेजरी इन्कोडिंग प्रतिमांद्वारे. दृक म्हणजे दृश्य, प्रतिमा म्हणजे इमेज, स्मरण म्हणजे आठवणीत ठेवणे. म्हणजे एखादी माहिती येते ती प्रतिमा बनवून त्याचे इमेज तयार करून त्याचं चित्र तयार करून स्मरणात ठेवणे, प्रतिमा तयार करून लक्षात ठेवणे. ओके, त्याला दृक प्रतिमा स्मरण संकेतन म्हटलेलं आहे. अमूर्त संकेतन, ॲबस्ट्रॅक्ट एन्कोडिंग, अर्थ संकल्पना यांवर आधारित. अमूर्त काय? अर्थ संकल्पना यांवर, जसं दुःख, भावना हे अमूर्त आहेत, दिसत नाहीत, मग त्या अर्थांवरच, त्या संकल्पनांवरच आपल्याला त्याची जाणीव होत असते. दुःख म्हणजे काय, आनंद म्हणजे काय, सुख म्हणजे काय, निराशा म्हणजे काय, ह्या दिसत नाहीत पण त्या अनुभवल्या जातात, त्या आहेत. मग ह्या पण त्या अमूर्त आहेत संकल्पना आहेत, पण ते अमूर्त संकल्पना, मग त्या शब्दांवरून, त्याच्या अर्थांवरूनच आपल्याला त्याच्या माहिती कळते. चिन्हांचे संकेतन, सिम्बॉलिक एन्कोडिंग, शब्दचिन्ह, शब्द चिन्ह, कोड वापरणे. म्हणजे आपण म्हणतो ना, मला राईट लेफ्टचा जर तुम्हाला रस्त्यावर जात असाल, गाडी चालवत असाल तर तिकडे सिग्नल असतात, त्या सिग्नल काय आहेत, हे पण चिन्हच आहेत. कोणत्या सिग्नलला थांबायचं आहे, कोणत्या सिग्नलला जायचं आहे. जर सिग्नलवरती डावी राईट लेफ्टचे जे चिन्ह असतील ते तुम्हाला दिशादर्शक चिन्ह असतात, ते तुम्हाला मार्गदर्शन करतात की लेफ्टला जाण्यासाठी, राईटला जाण्यासाठी. तर हे चिन्हांद्वारे संकेतन आहे. स्मृती संचय, साठवण, स्मृती साठवण किंवा संचय. साठवणे म्हणजे माहिती टिकवणे. हिप्पोकॅम्पस मेंदूचा भाग आहे हिप्पोकॅम्पस करून, त्यात दीर्घकालीन स्मृती, ती दीर्घकालीन स्मृतीत महत्त्वाचा आहे तो हिप्पोकॅम्पस. ज्या आपल्या माहिती येतात, साठवली जाते माहिती, ती हिप्पोकॅम्पसमध्ये साठवली जाते आणि ती दीर्घकालीन स्मृती साठवण्यासाठी महत्त्वाचं आहे. पूर्वानुभव आठवणे, अगदी ओठांवर, म्हणजे आपल्याला पूर्वीचे जे अनुभव असतात त्याच्यावरून आपल्याला आठवत असतं. आपण म्हणतो कधी कधी, अरे हे माझ्या तोंडावर आहे, हे शब्द माझ्या पण मला आठवत नाही. म्हणजे अंशतः आपल्याला ते त्याचं विस्मरण झालेलं असतं, अंशतः आपल्याला त्याचं स्मरण झालेलं असतं. त्याला अगदी ओठावर आठवते, मग शब्द सुचत नाहीत. नंतर मग वेदनिक स्मृती संचयातून आठवणे, सेन्सरी मेमरी रिट्रायवल. वेदनिक स्मृती आपण पाहिलं ह्यावरती, ती क्षणिक असते. दिसण्यात वेदनिक स्मृती म्हणजे काय, ती नजरेखालून जाते, ती काही सेकंदासाठी असते. ओके, अल्पकालीन स्मृतीतून आठवणे, तत्काल पुनःप्राप्ती. पुन्हा आहे हां अल्पकालीन स्मृती, ज्या अल्पकालीन स्मृतीमध्ये ती 15 ते 30 सेकंदासाठी साठवले जातात, त्याच्यावर भर टाकून आपण गोष्टी आठवण्याचा प्रयत्न करतो. नंतर मग स्टर्नबर्गचा प्रयोग, STMमधील शोध प्रक्रिया मापन. नंतर मग रनचे स्पष्टीकरण, प्रायमरी व रिकेन्सी इफेक्ट. ओके, ते हे झालं. पुन्हा आहे स्मृती संघटन प्रकार. आता स्मृती संघटन प्रकारमध्ये काय काय आहेत? प्राथमिक संघटन, नवीन माहिती पहिल्यांदा संघटित करणे, जी नवीन माहिती आलेली आहे ती संघटित करून घेणे. ओके, नंतर मग दुय्यम संघटन, आधीच्या साठवलेल्या माहितीसह जोडणे, जे त्याच्या रिलेटेड जर आधीची माहिती असेल तर त्याच्याबरोबर ती जॉईन करून जोडून ती माहिती साठवणे. कनेक्टिकट विद्यापीठ संशोधन, आठवणींच्या रचनात्मक गटांवर अभ्यास, ज्या आठवणी आहेत त्यांच्या रचनेवरती यांनी अभ्यास केलेला आहे, त्या गटांवरती अभ्यास केलेला आहे. समुच्चयीकरण, समान माहिती एकत्र गटवणे, मग जी आपल्याला माहिती आलेली आहेत त्यांचा गट तयार करणे. आता जी माहिती म्हणजे प्राण्यांमध्ये कोणते कोणते घटक येतात, वाघ, सिंह, हत्ती, हे जे रेंगाळणारे ज्यांचे चार पाय आहेत त्यांचा गट तयार करणे. तर तसा कुणी दिसला प्राणी तर त्याला प्राण्यांमध्ये घेणार, म्हणजे जो कोणी उडणारा असेल त्यांना पक्ष्यांमध्ये गट करणे. तर हे समान माहिती जी असेल ते एक गट बनवून त्याच्यामध्ये टाकणे. एकनिष्ठ संघटन, व्यक्तीच्या अनुभवावरून गटिंग करणे.
पुढे आहे पारिभाषिक शब्द आहेत, शेवटचा आहे ज्ञानेंद्रिय, जे ज्ञानेंद्रिय म्हणजे काय, संवेदनेंद्रिय, जे संवेदन होतं, ज्या इंद्रियांमधून संवेदन होतं तसे डोळे, कान, नाक, जीभ, त्वचा हे ज्ञानेंद्रियांमधून आपल्याला माहिती ग्रहण होत असते. वेदनिक सेन्सरी मेमरी ह्या अल्पकाळ म्हणजे 15 ते 30 सेकंदासाठी असते, नोंद केली जाते. अल्पकालीन स्मृती शॉर्ट टर्म मेमरी हे 15 ते 30 सेकंदासाठी आणि ते 5 ते 4 ते 5 सेकंद, 2 ते 3 सेकंदासाठी वेदनिक नोंद होते, 2 ते 3 सेकंदासाठी. अल्पकालीन स्मृतीमध्ये 15 ते 30 सेकंदापर्यंत आपल्या स्मृती राहते. लाँग टर्मसाठी मिनिटांपासून ते आयुष्यभर ती स्मृती राहते. स्मृती कक्षा म्हणजे जे आपण जे माहिती मिळवते ती साठवण्याची, स्मृती साठवण्याची कमाल कक्षा. शब्दार्थ स्मृती सिमॅन्टिक मेमरी, जे शब्दांनुसार अर्थ बांधणे वगैरे. नंतर मग धारणा, अवेअरनेस आणणे, संस्करण कोडिंग, संकेतन कोडिंग प्रोसेस, संवेदन सेन्सरी इनपुट, अमूर्त संकेतन ॲबस्ट्रॅक्ट कोडिंग, पुनःप्राप्ती रिट्रायवल, पुनःप्राप्ती म्हणजे ते पुन्हा आठवणे, साठवले ज्या स्मृती साठवलेले ते पुन्हा आठवणे, वेदनिक स्मृती संचय सेन्सरी रजिस्टर, स्मृती संकलन मेमरी ऑर्गनायझेशन. तर मित्र, आज आपण हा घटक इथे पूर्ण केलेला आहे. आपण साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये हा घटक समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि निश्चितच तुम्हाला ह्याचा फायदा ज्यावेळी तुम्ही पुस्तक वाचायला घ्याल, त्यातील जटिल कठीण असे संकल्पना शब्द येतील, त्यावेळी तुम्हाला हे ऐकलेलं लेक्चर तिथे चांगल्या प्रकारे त्या तेथील गोष्टी समजून घेण्यास मदत करतील. तर आज आपण इथेच थांबूया. पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये काही नवीन अभ्यास घेऊन येऊया आणि नवीन काहीतरी शिकूया. तो तर आज आपण इथेच थांबूया. आणि जाण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Vidya EduCare या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकन बटन दाबा, जेणेकरून नवीन नवीन येणारे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोचतील आणि हे व्हिडिओज तुमच्या मित्रांनाही पाठवा, जेणेकरून त्यांचाही अभ्यास होईल. तर आज आपण इथंच थांबूया. धन्यवाद.